टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
ए मम्मी, कोण आहे काय माहिती?
हॅलो.
हॅलो.
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला की दादा.
हा बोला, तुमचा फोन आलाय, काय विषय?
ते अहो आमच्या संघ जरा फ्रॉड झालाय दादा.
बर, काय फ्रॉड झालंय?
आम्ही ते फेसबुकवर असला व्हिडिओ बघितला होता, लोन ते भेटतंय म्हणून.
बर बर हा.
आणि मग आम्ही त्यांना फोन लावला तर ती म्हणली भेटतंय म्हणले, 1 लाख रुपये लोन घ्यायचं होतं.
बर बर.
मग ती लोन घ्यायच्या टायमाला अगोदर विचारल्यावर ते म्हणले दुसरं काय लागत नाही, फक्त डॉक्युमेंट्स लागते, तर पैसे बिशे लागत नाहीत. आणि मग आम्ही ती डॉक्युमेंट्स त्याला टाकले, त्यांनी बी आम्हाला भरोसा येत नव्हता म्हणून त्याला म्हणलं तुमचं टाका इकडं, म्हणलं ID ते सगळं त्यांनी बी टाकलं. मग परत ते कागदपत्र भरल्याच्या नंतर म्हणले आता पैसे लागते तरच पैसे भेटतात, नाही तर भेटत नाहीत.
फ्रॉड असते ताई ते.
आणि मग परत 1000 रुपये पहिल्यांदा 1000 रुपयेच म्हणले, 1050 रुपये सोडा म्हणले, मग 1050 सोडले, परत म्हणले नाही अजून 4500 सोडा.
हम्म हम्म.
मग ती 4500 होत नव्हते, मग 2000 झालते, आम्ही घेतले दुसरीकडून पैसे.
हम्म हम्म.
मग ते 2000 सोडल्यावर ते म्हणला 2000 रुपये सोडा म्हणला, आम्ही करतो म्हणला मदत.
बर.
मग ते बी घेतले 2000 आणि परत म्हणला नाही म्हणला आमच्याकडून पण होत नाही म्हणला, ती कंपनी आम्हाला हेच करीत नाही म्हणला, अजून तुम्हाला 2500 रुपये सोडावंच लागतात तरच तुम्हाला पेमेंट भेटतं. मग परत आम्ही दुसऱ्याची उसने म्हणून 2500 रुपये घेतले आणि सोडले. परत त्याला विचारलं बी पैसे सोडायचे अगोदर अजून पैसे लागतात का सांग, नाही तर बाबा ही बी सोडित नाही आम्ही म्हणून. पण ती म्हणला नाही म्हणला आता एवढे पैसे सोडले की तुम्हाला पेमेंट तुमच्या खात्यावर जमा होतंय म्हणला.
तो टोटली फ्रॉड आहे ते.
हा, आणि मग ते पैसे घेतल्याच्या नंतर परत म्हणतोय तुमचा इन्शुरन्स काढलेला आहे, तुमच्या इन्शुरन्सचे 6500 रुपये भरावे लागतात तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतात.
हम्म हम्म.
आणि मग म्हणलं बाबा ती इन्शुरन्स बिन्शुरन्स नको, आम्हाला द्यायचं असलं तर लोन दे, नाही तर मग आमच्या आम्हाला पैसे परत देतो म्हणतोय, पैसे बी नाही भेटत, नाहीतर आधी इन्शुरन्स भरा.
बर.
मग त्यांना म्हणलं तुम्हाला टायगर ग्रुप ती माहीत आहे का, तर म्हणते हां आम्हाला सगळं माहीत आहे म्हणते, पोलीस स्टेशनला जा, कुठं जायचं तिथं जा, तुमच्याच्यानं काय होतं तेवढं करून घ्या, पण तुम्ही आधी पैसे टाकले तरच आम्ही पैसे देऊ.
हम्म. फ्रॉड असते ते.
मग आमच्याकडं आता पैसेच नाही, तर आम्ही इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतोय शेतामध्ये, आमच्याकडे पैसेच नाहीत दुसरे भरायला.
तसल्या फ्रॉडच्या नादी लागायचं नाही, फ्रॉड आहे.
दादा आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे 2 बाय आहेत, आमच्या मालकाला 2 बायका आहेत आणि त्यांच्या 2 मुली, पहिल्याच्या 2 मुली लग्नाला आले, तर मग पैसेच नव्हते जमत, म्हणून मग माणसाला वाटतंय ना कोणतं तरी काम होईल म्हणून.
हम्म हम्म. हो बरोबर ताई, पण ते फ्रॉड लोकांना ते काय लोनच बघायचं, समोरच्या डॉक्युमेंट जवळच्या बँकेमध्ये बघायचं, बँकेमध्ये सिबिल वगैरे चेक करून बघायचं ते, नाहीतर ते बजाज फायनान्सवर बघायचं. अशा ऑनलाईनच्या फ्रॉडच्या नादी लागायचं नाही ताई कधी.
आमच्या मालकांनी मला विचारायच्या अगोदरच त्याला फोन लावला, डॉक्युमेंट्स टाकले. मग मला वाटलं मग त्यांनी डॉक्युमेंट्स टाकले म्हणून आम्हाला भरोसा आला, वाटलं त्यांनी डॉक्युमेंट्स टाकले म्हणजे ते भेट नाही म्हणल्यावर वाटलं असते ना याचं.
म्हणून आम्ही त्याला टाकले. पण त्याने आता 5,000 5,500 रुपये घेतले ना, आता पैसे बी देत नाही आणि फोन पण उचलत नाही.
हं, हं. फ्रॉड असतात ते लोक.
म्हणून सकाळी मग फेसबुकवरून तुमचा नंबर घेतला, तुम्ही कुणाची बी मदत करताय म्हणून म्हणलं दादालाच एकदा बोलून बघते.
हं, हं. मदत करतो आम्ही, त्याबद्दल काही नाही, पण ते फ्रॉड लोक असतात, जरा सांभाळून बघायचं, असं नसते.
नाही म्हणजे आम्ही अगोदर द्या ज्या त्याला कागदपत्र त्याने टाकल्याशिवाय आम्ही टाकलेच नव्हते. आम्हाला वाटलं त्याने कागदपत्र टाकले म्हणल्यावर मग आसन खरंच.
बरं बरं. ते कागदपत्र नसतात हो, काय पण फेक टाकतात होत ते.
हां, म्हणजे ती आपलं पॅन कार्ड, आधार कार्ड ते असते ना, त्यांनी तीच टाकलं होतं.
हं.
ती अजून पण आहे मालकाच्या फोनवर, त्यांनी व्हॉट्सअपला टाकलं होतं, ती सगळं आहे त्यांचं.
फोटो पाठवा सगळे.
हां,
ते पूर्ण फ्रॉड असतात ताई ते.
मग आता काही होऊ शकत नाही का?
हं.
काय होऊ शकणार नाही?
त्यांनी काय म्हणतात आता?
त्यांनी ती 6,500 रुपये भर म्हणतात अजून, आणि आमच्याजवळ आता एक रुपया पण नाही. आम्ही जिथं काम करतोय ती मालक आम्हाला फक्त बाजारलाच पैसे देते, म्हणजे असं आधीमध्ये पैसे देत नाहीत.
हं, हं. किती पैसे पाठवले त्यांना तुम्ही?
5,500 रुपये टाकले,
आता काय म्हणतोय?
आता अजून 6,500 रुपये भरा म्हणतोय.
<laughs> त्याने एक रुपये पण देत नसतात रिटर्न.
म्हणजे आता ती टाकलेले पण पैसे देणार नाहीत का?
नाही पाठवत नाही, लय हरामखोर असतात ते. लय म्हणजे लय हरामखोर असतात तुमच्या विचाराच्या बाहेर. आता काय म्हणते तुम्हाला, कधी झाले विषय तुमचे?
आमचा कालच झाला, म्हणजे कालच सकाळी कागदपत्र पहिल्यांदा दिले आणि परत मग पैसे टाकले. मग परत ती म्हणले एवढे पैसे नाही, अजून 2,500 रुपये टाका.
हं.
मग आमच्याजवळ नव्हते तर आम्ही दुसऱ्याचे उसने पासने घेऊन टाकले.
कधीची गोष्ट आहे?
काय हे 2 दिवस कालचे ना आज टाकले 2,500 रुपये सकाळी. मग परत फोन लावल्यावर ते म्हणते आता 6,500 रुपये टाका. मग त्याला मी इकून जरा जोरात बोलल्यामुळे ते म्हणते तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा, केस करा, काय करायचं ते करा.
हं.
परत मग दुसरा एक नंबर होता बघा, त्याच्यावर फोन लावला होता, ते पण टायगर ग्रुपमध्येच आहे, त्या भाऊला फोन लावला होता. मग त्यांनी लावला होता वाटतं त्यांना फोन, तर त्यांनी मला परत फोन केला, मला म्हणते टायगर ग्रुपमध्ये नंबर दिला, इकडे दिलाय तिकडे दिलाय.
हं.
म्हणते कुणाला जरी फोन लावला तरी 6,500 रुपये भरायचे असले तर भरा, आणि जर कॅन्सल करायचं असलं तर बी म्हणते तिकून 1,000 काहीतरी म्हणला बा, एवढे पैसे भरा म्हणला तरच कॅन्सल होतं इकून, नाहीतर तुमच्या नावाचं तिथं ती कागद ती भरलेलं, तुमच्या नावावर काहीतरी नोटीस येईन काय की येईन, तिकून आम्हालाच उलट्या धमक्या देतोय आमचे पैसे घेऊन.
<laughs> त्याचा नंबर सांगा, त्याला चांगला धडा शिकवतो मी.
चालते,
सांगा नंबर.
एक मिनिट हा, त्यांच्या फोनमध्ये आहे. हो, तुमचा मोबाईल द्यावा, तुमचा मोबाईल द्या ना 2 मिनटं. काय नाही थोडं मॅटर झाले बाबा.
सांगा नंबर.
हां, 90
90 38 35.
38 35 66 13.
काय नाव म्हणलं तुम्हाला याने?
त्यांनी नाव नाही सांगितलं आणि त्याचं इंग्लिशमधलं नाव त्याची हिंदीमधून सांगतो, त्याच्यामुळे त्याचं नावच नाही लक्षात राहिलं.
बरं, तुमचं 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 नाव काय सांगितलं त्यांना?
माझं नाव संगीता,
त्यांना पूर्ण नाव काय सांगितलं?
संगीता उत्तम जोगदंड.
कर रहे हैं वो या तो पहुंच से बाहर है या अभी बंद है. ते संपर्क क्षेत्रामध्ये नाही किंवा बंद आहे.
फोन लागेना बघा त्याला.
बंद करून ठेवला काय?
असे रोजचे तुमच्यासारखे भरपूर लोकांना येड्यात काढतात आहे. त्यासाठी पहिले आपण सतर्क राहायचं असल्या फ्रॉड कॉल पासून, असल्या हरामखोर लोकांपासून.
नाही दादा, काय होतंय आपण असं गरीब हिंडून करून खातोय, त्याच्यामुळं वाटतंय. आता पोरीचं लग्न जवळ आलं होतं, मग म्हणलं तेवढंच लग्नात जर मदत भेटली तर आम्ही फेडतो पण म्हणलो होतो पैसे. जरी त्यांनी पैसे 50,000 रुपये जरी दिले असते तरी त्यांना म्हणलो होतो, पण 1 लाख रुपयाचं नसलं होतं तर आम्हाला 50,000 द्या, आम्ही ते पण फेडतो पैसे. मग त्याच्यामुळं आमची अडचणीत आलं म्हणून आम्ही त्यांच्याकडून घ्यायसाठी बघितलं.
अहो ताई, तुमची भावना मी समजू शकतो, बरोबर?
हां,
पण ते लोक फ्रॉड असतात. फ्रॉड असतात ते लोक, असं फसवण्यासाठी बसलेले असतात ते लोक.
बरं त्यांनी नाही जरी आमचे पैसे दिले तरी चालतंय, पण ती माझी ID ती काय तर बंद करतील म्हणून त्याच्यात पण अजून भीती वाटते.
नाही नाही नाही, काही सुद्धा नसते ते. आता माझ्यावर भरोसा ठेवून तुम्ही मला फोन केले ना, तर त्यांचा जर फोन आला ना तुम्हाला आणखी काय तुम्हाला येड्यात काढण्यासाठी तुम्हाला पैसे मागेल त्यांनी, तर त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये चांगला, त्याला चांगला शिवा द्या त्याला.
हां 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 हां. बरं दादा,
कुठल्या प्रॉपर तुम्ही?
मी बिलोली तालुक्यातली,
जिल्हा?
नांदेड.
मग आपल्या नांदेड जिल्ह्याच्या भाषेमध्ये त्याला चांगला धडा शिकवा.
बरं दादा, बरं
मजाक नाही, खरं बोलतोय.
चालतंय चालतंय. पण मला
माझ्यावर जर विश्वास असेल तुम्हाला तर डायरेक्ट ऐकून घ्या माझा.
नाही नाही, माझा तुमच्यावर विश्वास आहे म्हणून तर मी कुणाला सांगितलं नाही, फक्त तुमचाच नंबर फेसबुकहून काढायला लावला मालकाला आणि लगेच तुम्हाला कॉल केला, पण तुम्ही कॉलच नव्हता उचलला.
तर माझा विश्वास आहे ना, तर ऐकून घ्या माझं.
हां,
तर त्यांना असल्या भाषामध्ये शिवा द्यायचं की आजपर्यंत त्यांनी ऐकले पण नाही, ऐकलं नाही पाहिजे त्यांनी. हा, ते आपल्याकडचे नसतात ते.
ती लगेच लोक फोन बंद करून ठेवतात. हां,
ते आपल्याकडचे नसतात, दुसऱ्या राज्यामधले असतात. ते बिहार, दिल्लीमधून असं लोकांना येड्यात काढण्यासाठी फोन करून येड्यात काढतात.
की मुंबईमध्ये आमचा ऑफिस आहे म्हणला होता त्यांना.
माझ्यावर विश्वास आहे का नाही तुमचं?
तुमच्यावर विश्वास आहे ना दादा?
हा, तर ऐकून घ्या, ते फ्रॉड लोक असतात, ते आपल्याकडचे नसतात. त्याला फोन आणखीन तुम्हाला फोन येईल त्याचा.
हां, उद्याच्याला लावेन ते बहुतेक.
असल्या असल्या डेंजर भाषामध्ये त्याला शिवा द्या की तुम्हाला आजपर्यंत तुम्हाला तुम्ही त्याला दिलेच नसेल. चांगल्या भाषेमध्ये त्याला धडा शिकवा. ते फ्रॉड असे तुम्हालाच नाही, असे भरपूर लोकांना येड्यात काढतात महाराष्ट्रामध्ये.
हां हां, होय.
कळलं का?
चालतंय, जाऊ दे आता, गेले तर गेले 5,000.
तुम्हाला जर फोन आणखीन तुम्हाला फोन करून तुम्हाला पैसे बिशे मागेल तिने.
हां हां.
आणखीन फोन करतील, मला माहिती आहे, आणखीन फोन करतील तुम्हाला ते, त्यांना तुम्ही चांगल्या भाषेमध्ये त्यांना हे करा.
बरं दादा, बरं.
पैसे वगैरे पाठवू नका याच्या पुढे त्याला.
नाही नाही.
नाही तर तुम्हाला येड्यात काढेल. तुम्हाला लोन हो गया, तुम्हाला परसीजवर लोन हो गया, पैसा फेको और 2000 फेको, ऐसा तुम्हाला येड्यात गोड गोड बोलून येड्यात काढतात.
हां, तसलंच केलंय मग त्यांनी पहिल्यांदा पण टाकले तेव्हा मालकाला म्हणायचे नगद, ते मालक म्हणायचे माझ्या लेकराचं लग्न होतंय, तुला हे होत नाही का? गडी माणसाला कसं असतंय ना. पण ती ऐकलेच नाही ती.
बरोबर बरोबर.
परत पण 2,500 रुपये सकाळी सोडताना त्यांना म्हणलं नका जाऊन द्या, आपण कुणाला तर उसने पासने मागू, काय तर करू, कुणाला तर मदत मागता येईल. पण त्यांना वाटलं लोकाला मागण्यापेक्षा कोणी देतंय कोणी देत नाही दादा, कसलं काम आपण असं हिंडून करून खातोय म्हणल्यावर.
नाही नाही, ते फ्रॉड असतात, ते फ्रॉड असतात, ते लोक आपल्याकडचे नसतात, ते दिल्ली उत्तर प्रदेश म्हणून असं लोक फसवून येड्यात काढतात ऑनलाईन लोकांना. तुम्हाला लोन करतो, तुम्हाला असं करतो, तसं करून. ठीक आहे, असल्या तसल्या फ्रॉड गोष्टी.